म्हणजे या अशा छोट्या छोट्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली ड्रीप लाईन करताना तर पुढं आपली जास्त धावपळ होत नाही, जास्त अडचणी येत नाही, ड्रिपर चोकअप होत नाही, परत नळ्या चोकअप होत नाही, नळ्या पिचकत नाही. मग ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत पण खूप गरजेच्या आहेत आणि याच्यामुळं जास्त आपल्याला मेन कामं सोडून याची हॅरेसमेंट जास्त होती. तर जर असं ह्या गोष्टींमध्ये जर चूक झाली तर वारंवार आपल्याला लक्ष द्यावं लागतं. मग प्रत्येक लाईनीला पाणी पडतं का नाही पडतं हे चेकच करावं लागतं. नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमधून नवीन डाळिंब लागवड करताना किंवा नवीन फळबाग लागवड करताना ड्रीप लाईन करताना काय काय काळजी घ्यावी, कोणत्या गोष्टी ध्यानात घ्याव्या, हे माझ्या जे ध्यानात आले ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. म्हणून ती काय काळजी घ्यायची, कोणत्या पद्धतीने ड्रीप लाईन कनेक्ट करायची ते आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. आता ही जी आपण सब लाईन टाकलेली, या सब लाईनला आपण काय करणार, आपले असे बेड आहेत त्या बेडवर आपली ड्रीपची लाईन ह्या सब लाईनला आपण जोडणार आहोत. मग ते जोडताना आपल्याला काय काळजी घ्यायची ते आता मी काय केलेलं आहे, आता जी ड्रीप लाईन आपल्याला ह्या पाईपला इथे जोडायची तर इथं मी काय केलंय, ही जी आपली सब लाईन टाकलेली आहे, हा जो पाईप जॉईन केलेला आहे ते जॉईन करताना ही जी पाईपवर निळी रेषा आहे ही निळी रेषा सर्व पाईपची एका लाईनीतच ठेवायची आहे आणि ही निळी रेषा एका लाईनीतच घ्यायची आणि वरती घ्यायची, म्हणजे एकाच लाईनीत सर्व होल येतात आपले. म्हणून ही निळी लाईन वरती घ्यायची. होल घेताना काय करायचं, हे होल असं आपल्याला इथं असं होल तिरपं होल घ्यायचंय आणि इकडचा बेड असेल तर इकडच्या बेडला आपण इथं असं होल घ्यायचंय. असं ड्रिलने तिरपं होल पाडल्यामुळं काय होतं, ही नळी अशी येते आणि अशी जमिनीवरती बेडवर टेकली जाते आणि बेडवरून सरळ जाते. आणि जर समजा आपण हे होल जर इथं घेतलं आणि तीच जर नळी अशी सरळ राहिली, आपण ही माती बुंजल्यानंतर काय होईल, ही नळी अशी येते आणि काही दिवसात काय होतं, ही नळी इथं अशी होऊन अशी इथं पिचकून जाते. अशी पिचकल्यामुळं मग काय होतं, काही नळ्या चोकअप होतात, काही नळ्या बंद राहतात, काही लाईनींना मग पाणी कमी जातं, काही लाईनींना प्रेशरने पाणी जातं. मग आपल्याला वारंवार हे असं पिचकलेली नळी सरळ करावी लागते. त्याच्यामुळं आपण होल करताना ही नळी असं तिरपं होल करायचं बेडच्या दिशेने आणि ही नळी अशीच करायची, म्हणजे पिचकत नाही, सरळ राहते. बऱ्याचदा असं होतं की आपण पाईप चांगल्या क्वालिटीचा घेतो, ISIचा घेतो, ड्रिपच्या नळ्या चांगल्या कंपनीच्या घेतो, पण जे बारीक हे मटेरियल राहतं आपण याच्याकडे लक्ष देत नाही. मग दुकानदार आपल्याला काय करतो, कुठल्याही कंपनीचं लोकल पण देऊ शकतो काही वेळेस. मग आपण आहे ना मटेरियल घेताना हेच कंपनीचं आहे का याची काळजी घ्यायची. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण ही जी सबलाईन आहे सबलाईनला ड्रिलने होल मारतो आणि ज्यावेळेस हे रबर आहे, हे रबर इथं फिट करतो ना, हे जर लोकल कंपनीचं रबर राहिलं, पाईप किती ISI जरी आहे पण हे जर रबर लोकल कंपनीचं राहिलं तर काय होतं, हे रबर याच्यामध्ये अटकता अटकत नाही. अटकल्यानंतर जेव्हा हे कनेक्टर असतं ड्रिप कनेक्टर, याला फार ताकदीने इथं असं बसवावं लागतं, तरी हे खूप मेहनत घेऊन बसत नाही. त्यावेळेस काय होतं, खूप ताकद लावली तर हे इथं पाईप पिचकतो आणि मग इथं पाईपला तडा जातो आणि पाईप लिकेज होतो. पण हे बसता बसत नाही. याचं कारण एकच आहे की हे का बसत नाही, कारण हे रबर हार्ड असतं हलक्या क्वालिटीचं असतं म्हणून हे जात नाही. त्याच्यामुळे हे रबर घेताना आपल्याला कंपनीचंच रबर घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला जास्त याच्यात काय होतं की जास्त मेहनत होते, हॅरेसमेंट होते आणि कामाला वेळ पण जास्त लागतो. त्याच्यामुळं आपण ह्या बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे असं जर चांगल्या क्वालिटीचं लवचिक रबर राहिलं म्हणजे काय असतं, या चांगल्या क्वालिटीच्या रबरमध्ये चांगल्या क्वालिटीचं मटेरियल असल्यामुळे हे लवचिक असतं आणि लोकल क्वालिटीचं रबर घेतलं तर ते हार्ड असतं, कडक असतं, त्याच्यामुळे त्याचे मटेरियल चांगलं राहत नाही आणि काही दिवसानंतर ते हार्ड असल्यामुळे त्याला तडे पडतात आणि तडे पडतात शिवाय ते या पाईपलाईनला फिक्स चिपकत नसल्यामुळं लिकेज पण होऊ शकतो पुढे चालून. त्याच्यामुळं चांगल्या क्वालिटीचं रबर घ्यायचं, लिकेजचा बी प्रॉब्लेम होणार नाही. दुसरं आपल्याला याच्यात बसवायला बी अडचण येत नाही. आता हे जे आपण सहज असं इजी, एकदम इजी असं बसवू शकतो. हे बसल्यानंतर हे जे आहे हे कनेक्टर पण याच्यामध्ये आपण लवचिक असल्यामुळं, नरम असल्यामुळं काय होतं, आपण सहज हे बसवू शकतो. हे पहा, हे सहज बसून गेलेलं आहे. दुसरी एक गोष्ट, हे जे आपल्याला अटकवायचंय, आता हे असं अटकवत असताना काय करायचं, आपण असं हाताने जेव्हा दाब देतो, असा जेव्हा दाब देतो त्यावेळेस आपल्या हाताला इथं टोचतं ते आणि असं गोल चक्रीकार हाताला हे होतं. मग इथं काय होतं, हाताला जास्त त्रास होतो. त्याच्यापेक्षा जर समजा आपण सोपा पर्याय काय करू शकतो हे अटकवण्यासाठी, हे असं घ्यायचं आणि हे जे ड्रिल आहे आपलं, हे होल पाडायचं ड्रिल, हे याच्यात अटकवलं आणि असं केलं ते सहज बसून जातं आणि एवढ्या हाताला आपल्याला हे त्रास होत नाही. आपल्याला जर एवढे कनेक्टर जोडायचे आहेत, एवढे कनेक्टर जोडताना आपला हात पूर्ण लाल पण होऊन जातो आणि आपल्याला इथं त्रास पण होतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्यावेळेस आपण ही ड्रीपची नळी इथं कनेक्ट करणार आहे, कनेक्ट करताना काय होतं, ही जी ड्रीपची नळी आहे हिच्यावर अशी हिरवी लाईन असते. ही जी लाईन आहे ही लाईन आपल्याला वरच्या बाजूला आली पाहिजे. ही जी ड्रीपची हिरवी लाईन येते ही लाईन वरच्या बाजूला आली पाहिजे. कारण काय होतं, जेव्हा ही लाईन वरच्या बाजूला येते म्हणजे मग आपण काय करणार, वरच्या बाजूला आल्यामुळं काय करणार, ह्या लाईनवरच आपण आपले ड्रिपर असं लावणार. असं जर ड्रिपर लावलं तर पूर्ण ड्रिपर एका लाईनीतच येतील, एकाच बाजूला येतील. म्हणजे नळीला जो पीळ असतो, पीळमुळं काय होतील, आपण जरा अंदाजे ड्रिपर टोचले तर एक ड्रिपर वरती येईल, एक ड्रिपर खाली येईल, एका लाईनीत येणार नाही. मग आपण ह्या लाईनीवरच, निळ्या रेषेवरच आपण असं ड्रिपर लावलं तर पाणी वरती पडेल. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ड्रिपर लावताना ही नळीची लाईन जी आहे वरती करून मगच ही नाली बुंजायची आहे. कारण काय होईल, ही ड्रिपर लावल्यामुळं पाणी वरती पडेल आणि ज्या वेळेस आपली मोटर जर बंद केली, पाणी देऊन झालं, तर मोटर बंद केल्यामुळं नळीतलं आणि पाईपलाईन मधलं पाणी पूर्ण मागे रिवत जातं आणि जेव्हा पाणी मागं रिवत जातं तेव्हा वेळेस काय होतं, नळींमध्ये हवा पकडली जाते आणि ती हवा पण मागं जाते. मग जेव्हा नळींमधून हवा, पाईपलाईनमधून हवा जेव्हा मागं ओढते त्यावेळेस हे ड्रिपर पण हवा ओढतं. हे जर तोंड वरती राहिलं तर वरची हवा ओढल आणि ती मागं जाईल. जर हे ड्रिपर आपण असं खाली लावलं आणि आपली जर ड्रिपर असं खाली लावलं आणि जर हे ड्रिपर बेडवर असं उलट आहे, पाणी इथं जर पडत राहिलं, जेव्हा हवा रिवर्स ओढल ना त्यावेळेस या ड्रिपरमधून पण अशी हवा मागं ओढली जाईल आणि त्यावेळेस ही माती पण ड्रिपरमधून ओढली जाईल आणि ही माती जर जमिनीतून ह्या ड्रिपरमध्ये गेली तर हे ड्रिपर पण आपले बरेच चोकअप होऊ शकतात. मग आपल्याला परत पुढच्या पाण्याच्या वेळेस ते चोकअप काढावा लागेल. म्हणून आपण जर हे ड्रिपर असं वरतीच फिट करायचे आणि ही लाईन ड्रिपची लाईन जोडताना ही हिरवी लाईन वरतीच घ्यायची, नळीची लाईनवरच जोडायचे. म्हणजे या अशा छोट्या छोट्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली ड्रिप लाईन करताना तर पुढं आपली जास्त धावपळ होत नाही, जास्त अडचणी येत नाही, ड्रिपर चोकअप होत नाही, परत नळ्या चोकअप होत नाही, नळ्या पिचकत नाही. मग ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत पण खूप गरजेच्या आहेत आणि याच्यामुळं जास्त आपल्याला मेन कामं सोडून याची हॅरेसमेंट जास्ती होती. तर जर असं ह्या गोष्टींमध्ये जर चूक झाली तर वारंवार आपल्याला लक्ष द्यावं लागतं. मग प्रत्येक लाईनीला पाणी पडतं का नाही पडतं हे चेकच करावं लागतं. म्हणून मग काय होतं, आपण एकाच वेळेस जर पाणी चेक केलं नाही तर काही झाडांना मिळतं, काही झाडांना मिळत नाही. मग त्यावेळेस ते झाडं कोमावतात किंवा त्यांना मग तेवढं अन्नद्रव्य मिळत नाही पाण्यातून. म्हणून मग असं आपलं नुकसान पण होऊ शकतं. मग आपल्याला एवढं प्रत्येक ड्रिपर चेक करणं अवघड होतं. त्याच्यामुळं आपण जर डाळिंब लागवड करण्यापूर्वी किंवा फळबाग लागवड करण्यापूर्वी या गोष्टींची काळजी घेतली, अशा पद्धतीने जर काम केलं तर मग आपलं नक्कीच या पुढच्या अडचणींना जास्त वेळ वाया घालण्याची गरज राहत नाही, मेहनत कमी होते. तर म्हणून ही ड्रिपची लाईन करताना ह्या गोष्टी करून घेणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.